हां, हां. सांग.
हां, मी चेतना कदम.
हां.
मी ठाण्यातून बोलत आहे.
बरोबर.
गेल्या वेळेस मी माझा एक अनुभव शेअर केला होता. पण त्या जागेचा आणि माझं नावही मी शेअर नव्हतं केलं, कारण त्यावेळेस जराशी फॅमिली जरा प्रॉब्लेम चालू होते.
हो ताई, हो. हां, हां.
त्याच्यामुळे मी पण आता मला असं वाटतं ते बहुतेक थोडंसं मार्गी लागण्याच्या मार्गावर आहे, असं मला तर आहे.
अच्छा, अच्छा. अच्छा. हां, हां.
आणि स्वामी कृपेने मी स्वामींना त्या घरात मी राहायची ना, ते वन रूम किचन अतिशय छोटा रूम होता.
हां, हां. अच्छा.
म्हणजे अगदी मला देवाचा पाट आणि फ्रीज याच्यामध्ये फक्त आपण उठू शकतो, बसू शकतो एवढीच जागा होती, असं आहे.
अरे, अरे! हं, हं, हं.
<chuckles> आणि तरी मग मी स्वामींना, कारण काय व्हायचं, आपल्या लेडीज लोकांचे प्रॉब्लेम आल्यावर मग सावली पडायची, कारण फ्रीज तिकडे, फ्रीज पण दुसरीकडे ठेवायला जागा नाही.
बरोबर.
तर मी स्वामींना तेच म्हणायचे, स्वामी बघा तुम्हाला किती अडचण होते, मलाही खूप अडचण होते, तुम्ही पण अगदी आरामात राहाल असं मला घर म्हटलं तुम्ही शोधून द्या.
बरोबर. <chuckles> हां. <chuckles> अरे वाह!
आणि अगदी माझ्या बजेटमध्ये म्हटलं शोधून द्या, असं आहे.
हां, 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 हां.
आता मला माहिती होतं गेल्या वर्षी की माझे काय परिस्थिती नाही आहे, रूम काही मी विकत घेऊ शकत नाही सध्या.
हां, हां. हां.
तर म्हटलं कारण काय आपल्या डाऊन पेमेंट लागतं 10-15 लाख, पण ते आपल्या काही हातामध्ये नाही अजिबात.
बरोबर. अगदी, अगदी.
त्याच्यामुळे काही आणि आपल्या कोणाला <chuckles> आपल्याला कोणी मदत करण्यासारखंही नाही असं आहे.
बरोबर.
आणि मला अपेक्षाही नाही कोणाकडून.
हं.
तर मी स्वामींना रोज म्हणायचे, म्हटलं स्वामी करा, म्हटलं काहीतरी कृपा करा, बघा मला याच्यातून काढा आणि चला म्हटलं तुम्ही जे.
बरोबर. हं. हां.
आणि मी ना रोज प्रार्थना करायची बरं का, सकाळी दिवाबत्ती करताना सुद्धा, संध्याकाळी सुद्धा दिवाबत्ती, रोज स्वामींना एकच प्रार्थना करायची सगळी पूजा झाल्यानंतर, स्वामी तुम्ही आमच्यासाठी जे काही घर योजिले आहे त्याचा मार्ग मला लवकरात लवकर दाखवा आणि तुमच्या घरात मला माझ्या या कुटुंबाला तिकडे घेऊन चला.
हां, हां, हां. हां. हां, हां. अरे!
ही माझी प्रार्थना नेहमी असायची, नेहमी असायची.
आई गं! हां, हां, हां. हां, हां.
आणि स्वामी कृपेने बघा यावेळेस मला रूम शोधायचा होता, तर मी जिथे राहत होती तिकडे मी खूप शोधलं.
हां.
मला खरं ते जागा सोडायची नव्हती, जवळपास मी बघत होते, पण मला नाही मिळालं मला घर ऍक्च्युअली.
हां, हां.
आणि माझ्या बजेटमध्ये शक्यच नाही, 17 आणि 18,000 रेंट मला शक्यच नव्हतं.
हां, हां. ते कसं शक्य आहे एवढं? बरोबर.
हां. आणि मग मी म्हटलं आता काय करू, तर मग आमचे एक गुरुजी आहेत त्यांना मी विचारलं, तेव्हा ते म्हणाले की ताई आता तुझा ना तो काळ संपलेला आहे, तू आता काय कर, तू इकडे नको बघू, तू तर ठाण्यामध्ये बघ.
हं. हां.
म्हटलं ठाण्यामध्ये तुम्ही ठाणे मला नाही म्हणालात. म्हटलं नाही आता काळ बदललाय, सांगितलं ना, तू ठाण्यात बघ, तुझं बघ बहुतेक तुझं ठाण्यात काम होईल, मला ते म्हणाले.
अरे वाह! अरे बापरे! हां.
आणि गेल्या, कारण आम्ही 3 वर्षापासून ठाण्यात चक्कर मारायचो, पण आम्हाला काही रूम मिळायचा नाही, कारण लॉकडाऊनमुळे लोक रूम सोडत नव्हते.
हां. बरोबर, हं.
आणि आता काय झालंय, बरेच चाळी तुटून, बिल्डिंग तुटून आता रिडेव्हलपमेंटला गेल्यामुळे रूमच मिळत नाही असं आहे.
बरोबर, बरोबर. हां. हां.
तर मग मी गेल्या वर्षी एजंटला मी त्या बाईला परत फोन केला, नाही.
हां.
तिने आम्हाला बोलवलं आणि एका फटक्यात पहिल्याच पहिल्याच पहिलाच रूम बघण्यात माझा डन झाला रूम.
हं. हां. हां. अरे वाह!
<chuckles> आणि मला रेंटवरचा रूम छान मला मिळाला स्वामी कृपेने, अगदी माझ्या बजेटमध्ये.
<laughs> अरे. वाह!
मी मी वास्तुशास्त्र खूप पाळते, पण मी ह्या वेळेस मला काही कळलं नाही. जेव्हा मी या घरामध्ये आले ना, मला हे घर इतकं आवडलं, मी विसरूनच गेले.
हां. हां.
मी ते कंपास पण ओपन केलं नाही मोबाईलमध्ये, काहीच नाही.
<chuckles> अरे बापरे!
मी फक्त ती रेंटवर बाई राहायची ना, तिला फक्त विचारलं की इथे पाण्याची कशी सोय आहे, लाईटचं कसं आहे?
हां. हां.
ती म्हणते नाही, लाईट गेली तरी 2-3 मिनिटात येते, लाईटचा काही त्रास नाही आणि पाणी 3 ते 4 तास आपल्याला पाणी असतं, पाण्याचाही काही त्रास नाही.
हां. अरे वाह!
हो. आणि समजा पाणी समजा कधी आपल्याला काही लागलं, काय आपल्याला काही म्हणजे काहीतरी असेल फंक्शन वगैरे, तर आपण त्यांना रिक्वेस्ट करून ते लोक 10-15 मिनिटासाठी आपल्याला पाणी सोडतात.
हां.
तर आपली घरात आपल्या घरात टाकी बिकी सगळी छान भरते, काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं आहे.
वाह! किती छान ताई, किती छान.
माझ्या स्वामींनी इतकी छान सोय केली माझ्या घरामध्ये की काय करू.
<chuckles>
भले रेंटचं आहे, पण मला मी कधी पण रेंटच्या घरात कधी रेंट नाही म्हटलं, ते स्वतःचं घर म्हणूनच समजते.
हां. बरोबर, हो.
आणि आणि गेल्या गुरुवारी आम्ही इथे सामान इथे शिफ्ट केलं. पण हां, आणि सगळं माझं गुरुवारचंच होतंय.
अरे वाह!
गेल्या गुरुवारी सामान शिफ्ट केलं, पण त्या दिवशी ना काही पूजा वगैरे काही आमची होऊ शकली नाही अडचणीमुळे.
<chuckles> हां. हां.
पण आज बघा स्वामींनी तेव्हा नाही माझी होऊ दिली पूजा, त्यांची बहुतेक इच्छा असेल घर अगदी व्यवस्थित साफसूफ वगैरे करून मगच तू कर म्हणून.
हां. <chuckles> हां, हां.
आणि आज गुरुवारी गुरुपुष्यामृतचा योग आणि तो पण प्रदोष काळामध्ये माझी कलश पूजा वगैरे खूप सुंदर झाली.
गुरुपुष्यामृत योग. अरे वाह!
हा, 8:10 पासून ते 9:15 वाजेपर्यंत माझी सगळी पोथी वगैरे सगळी पूजा बिजा माझी सगळी झाली.
वाह! किती छान.
म्हटलं पहिले ताईंना मला पहिले फोन करायचा आहे.
<chuckles> म्हणजे आज इतका सुंदर योग आहे ना गुरुपुष्यामृत योग, प्रदोष काळ.
<laughs> हो बघा ना, म्हणजे माझ्या मनी ध्यानी पण नाही. मी सहज फोन केला दुपारी 1:15 वाजला होता. फोन केला सहज त्यांना म्हटलं, मी त्यांना म्हटलं मी उद्या, मला कधी करणार पूजा, म्हटलं उद्या करते.
हां, हां, हां. हां.
तर ते म्हणाले की ताई एक काम कर, तू दुपारी 3 ते रात्री 9 वाजेपर्यंत कलश पूजा करू शकते, तू बघ तुला जमत तू आजच करून टाक म्हणे ते पूजा, असं आहे.
अरे वाह! किती छान, किती छान.
हो, पण आता माझं काही काम जरा पेंडिंग होतं घरातलं, स्वयंपाक मेन म्हणजे बाकी होता, कारण आमचा नाश्ता झाला 12 वाजता, त्याच्यामुळे लेटच सध्या जरा आरामात चालू आहे, कारण माझा बीपी सध्या लो होते सारखा सारखा, त्याच्यामुळे हा दगदगमुळे मला खूप लो होत, त्याच्यामुळे मला 7 दिवस लागले मला पूर्ण घर सेटअप करायला, असं आहे.
बरोबर. हो का? बरं. बापरे! खरं.
हा, आणि सर्वात मेन म्हणजे इकडचा जो ओनर आहे, जेव्हा मी रूम बघायला आलो ना, तर जरा लिकेज म्हणजे लिकेज नाही, अशी ओल्ड दिसत होती भिंतीला.
हां, हां.
तर मी त्या एजंटला, त्या बाईला सहज म्हणाले, एजंट पण खूप चांगली, देवासारखी मला भेटली अक्षरशः, खूप चांगली बाई आहे ती, खूप सपोर्टिव्ह बिचारी, खूप अगदी मनातलं ओळखते आणि काम करून टाकते माझं, असं आहे तिचं.
हां, हां. अरे वाह! हां, हां. अरे. बापरे! किती छान.
हो, काय सांगावं आता, नाव आहे तिचं मनीषा, खूपच मनातली इच्छा ओळखणारीच खरं ती मनीषा आहे माझी तर.
अरे. आई गं!
<chuckles> इतकं ना.
किती सुंदर.
हो. आणि मग तिला मी म्हटलं म्हटलं हे जे आता मग काम करून देणार लिकेजचं, म्हटलं हो करून देणार. मग तिने लगेच माझ्यासमोर फोन लावला ओनरला. तर ती म्हणाली, तो म्हणाला की हो म्हणे लिकेजचं काम करून देतो.
हां.
आणि तिने फोन ठेवला आणि मी त्यांना म्हटलं की अहो हे जे लिकेजचं काम करणार ठीक आहे, पण कसे तरी असे सगळे धब्बे धब्बे दिसणार ना, असे पॅचेस पॅचेस दिसणार, तर ते योग्य वाटणार नाही हो.
बघा. हो, हो, हो.
एक हात जर कलर जर मारला तर बरं होईल म्हटलं.
<chuckles>
तर त्या म्हणाल्या की बघ जर कलर केला तर मग 13-14 भाडं होईल.
हां, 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 हां.
म्हटलं बापरे, म्हटलं जाऊ दे, म्हटलं आम्ही करू म्हटलं ऍडजस्ट. फक्त असं वाटत होतं की जरा विचित्र दिसेल म्हणून म्हणून सहज बोलले मी, असं तुम्ही काही मनावर घेऊ नका त्यांना म्हणाले.
आई गं! हां, हां, हां.
एवढं बोलेपर्यंत काय त्या ओनरला माझ्या मनात इच्छा कळावी की काय, त्यांचा लगेच ओनरचा परत माझ्या एजंटला परत फोन आणि म्हणाले की मी कलर पण पूर्ण करून देतो, पण त्यांना सांगा तुम्ही 3-4 दिवस अजून थांबू शकाल का म्हटलं.
अय्या! हां.
असं आहे.
अरे वाह!
हा, कारण दसरा होणार होता 12ला आणि 13ला ती बाई शिफ्ट करणार होती आणि 14ला आम्हाला सांगितलं शिफ्ट करायला.
<chuckles> बरोबर, बरोबर.
तर म्हटलं नाही काम करून द्या, आम्ही तर थांबतो म्हणे 2-3 दिवस, तर करून द्या.
हं. हां.
मग त्याने छान कलर, आणि मी त्या फक्त मनामध्ये एकच प्रार्थना करत होती, मला डार्क कलर नको, मला डार्क कलर नाही आवडत, भिंतींना सहन होत नाही मला तो डार्क कलर.
<chuckles> हं.
आणि त्याने आपला सुंदर चंदन कलर जो असतो, जो आपण स्वामींना लावतो चंदन कलर, केशर चंदन, तसा छान त्याच्यामध्ये त्याच शेडमध्ये असा लाईट बदामी कलर पूर्ण भिंतीला हॉलमध्ये केलाय.
बरोबर. वॉव! हां.
आणि आयव्हरी येलो कलर जो म्हणतात ना, ज्याच्याने एकदम राजयोग येतो, ज्याच्याने पैसा वाढतो, तो आयव्हरी येलो कलर त्याने बेडरूम मध्ये मांडलेला आहे.
हां. हो. हो, हो. वॉव!
हा, आणि जेव्हा मी या घरामध्ये आले, जेव्हा सामान सगळं शिफ्ट केलं, तर दुपारी, कारण आम्ही रात्रभर जागलो होतो, कारण ते घर खूप लहान होतं, त्यामुळे रात्रभरच जागून गोण्या बांधाव्या लागतात.
हां.
तिकडे ना बसायला जागा ना झोपायला तर मुळीच नाही, पण बसायला जागा नसते. एवढं लहान घर होतं ते आधीचं.
आई गं!
हा, जेव्हा तुम्हाला मी रूम मागे शेअर केला ना, तो तो खूपच लहान घर होतं.
हां, हां. हो, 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 हो.
आणि आता इथे मग आम्ही सामान घेऊन आलो, तर त्या दिवशी काही ताकदच नव्हती मला करायची आणि पूजा आम्हाला काय मांडायची नव्हती. तर आपली सहज मी दुपारी तर आपला कंपास ऑन केला आणि बघते तर काय, माझी मनातली इच्छा पूर्ण झाली की मी म्हणाले ती स्वामींना की मला जर ईशान्य कोपरा जर भेटला, मला देवपूजा करायला तर खूप बरं होईल.
हां. हां. अरे वाह! अरे.
म्हटलं स्वामी मला कधीच आयुष्यात मला ईशान्य कोपरा नाहीच मिळाला.
<chuckles> आई गं!
असं आहे.
हां, हां.
जेवढे रूम होते ना ताई, तुम्हाला सांगते, सगळ्या रूम मध्ये ना ईशान्य कोपऱ्यालाच टॉयलेट असायचं, ईशान्य कोपऱ्यालाच टॉयलेट असायचं अक्षरशः.
बापरे! मग तसं घर घ्यायचंच नाही ना ताई भाड्याने.
अहो काय करायचं ताई, आपलं बजेट कमी आणि आपल्याला आपल्या तारखेमध्ये रूम हवा, त्याच्यामुळे काय करायचं, त्याच्यामुळे आणि ओनर लोक खूप परीक्षा बघतात हो आपली, असं आहे.
हां, हां. बरोबर. हो, हो, हो.
पण असू द्या काय असेल, पण त्या रूम मध्ये
हां.
मी नंतर मी तो कंपास ऑन केला, बघते तर काय, ईशान्य कोपऱ्यामध्ये म्हणजे बेडरूमचा अर्धा भाग हे माझा दरवाजा, हॉलचा दरवाजा, मेन डोर तिथपर्यंत पूर्ण ईशान्यच बाजू आहे अगदी.
<chuckles> बापरे! वाह! वाह! वाह!
किती
इतकं छान. आणि आज मी कंपासमध्ये सगळं म्हणजे मी चेक केलं तर हे घर जवळपास 90% जवळपास वास्तुशास्त्राने एकदम परफेक्ट आहे.
हं. वाह, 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 वाह! किती सुंदर ताई.
म्हणजे म्हणजे स्वामींनी किती सुंदर माझी सोय, म्हणजे आमच्या कुटुंबाची एवढी सुंदर सोय केलेली आहे की विचारता सोय नाही.
सोय केली. अगदी.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला अजून एक मी सांगते.
हं. हं.
झालं असं की आता म्हणजे मिस्टर आम्ही काय एवढं बोलत नाही, फक्त ते मुलांशीच बोलतात.
हां. हां, हां.
तर ते परवा काहीतरी विषय निघाला तर त्यांच्याशी बोलले, तर ते म्हणाले की मी म्हणे मुलाला कधी सांगितले देव घेऊन जायला. देव म्हणजे आपले कुळदेवताचे टाक असतात ते ते घेऊन जातात.
ओह! हां.
आमच्या ठाण्याच्याच घरामध्ये, आमच्या ठाण्यामध्ये वन रूम किचन घर आहे, पण सध्या ते बंदच आहे.
हां, हां.
मिस्टर काही तिथे राहत नाही, ते नाशिकला राहतात.
अच्छा, अच्छा. हं.
तर ते म्हणाले की घेऊन जा. मला म्हटलं मला माहितीच नाही, तर मी कधीच म्हटलं देवीची टाक घेऊन आले असते, कारण नवरात्री मला खूप इच्छा होती कुंकुमार्चन करायचं देवीच्या टाकावरती, पण नाही म्हणून.
हां. हो, हो. बरोबर.
आणि माझा दिवाही नाही, कारण कधी नाही ते असं घडलं त्या घरामध्ये की ते तेल होतं, तेल नेमकं खराब निघालं, त्याच्यामुळे दिवा चालतच नव्हता.
हं. हां, हां.
त्याच्यामुळे तो दिवा सारखा शांत व्हायचा. आणि नंतर मध्ये ते तेल द्यायला गेले तर तो बोलला की हा बहुत जन का कंप्लेंट आया है, ये तेल खराब है, कंपनी का तेल खराब है असं.
हं, हं. अरे!
मग त्याने मला बाटली बदली करून दिली, त्याने मला 10 रुपये एक्स्ट्रा घेतले आणि दुसरं मला त्याने तेल चांगलं दिलं असं आहे.
हां, हां. अच्छा.
पण नेमकं असं झालं की नंतर मला काही पूजा करायची नव्हती, त्याच्यामुळे तो दिवा शांतच राहिला माझा.
अरे, अरे!
नवरात्र माझी अशीच गेली, पण मी देवीला लांबूनच नमस्कार करायची. मला काय चुकत असेल तर माफ कर, मला असं वाटतंय बहुतेक देवीची टाक बहुतेक माझ्या ठाण्याच्या घरात आहे आणि ते आणले नाही म्हणून तुला असं वाटतं तू सेवा करून घेत नाही माझ्याकडून, मला असं वाटतंय सारखं.
हां. हां. <chuckles> हां.
पण मला असं वाटतंय तू लवकरच देवी माझ्या घरी येशील म्हटलं आणि काहीतरी स्वामी म्हटलं मार्ग काढतील यातून.
हां.
असं मी नवरात्रीमध्येच देवीला बोलले होते.
हां, हां.
म्हणजे आमची कुलदैवत तुळजापूरची भवानी माता आहे, त्यांना म्हणाले होते मनोमनी असं.
<chuckles> हो, हो. हां, हां, हां.
आणि नंतर मग ते झालं, मग तो दुसरा मी आणलं, पण तोपर्यंत पॅकिंग वगैरे चालू झाली, मग सगळे देव वगैरे मी बांधून ठेवले ते.
हो, हो, हो.
आणि झालं बघा असं आज छानपैकी.
हां.
परवाच मिस्टरांशी बोलणं वगैरे झालं, तर मी मुलाला केव्हाची सांगते, जा बाबा ते देव घेऊन ये, जा देव घेऊन ये.
<chuckles> हां.
आज जातो उद्या करतो, का परवा पण नाही गेला, काल पण नाही गेला.
हं.
आणि आज तो दुपारी त्याला म्हटलं मला जरा देवाचं सामान आणून दे, हे कलश पूजा करायची आहे आपल्याला, तर तू आणून दे.
हां. हां, हां.
तर म्हणतो आणून देतो. आणि नंतर तो म्हणाला की नाही मम्मी मी जाऊन येतो, आपल्या घरी पण जाऊन येतो आणि देवाचं टाक आहे ना ते पण घेऊन येतो असं.
हं. अरे वाह! बघा. किती छान.
माझी सगळी देवाची तयारी झाली होती, मांडलं नव्हतं, मांडणी नव्हती झाली, पण त्याला मी पाठवलं होतं डब्यामध्ये तांदूळ घेऊन, नवीन वस्त्र घेऊन, तांदूळ हळद कुंकू घेऊन पाठवलं.
हां, हां. हां, हां.
म्हटलं तू तिकडून जाऊन धुवून साफ करून घेऊन ये आणि नंतर याच्यामध्ये मांड आणि घेऊन ये.
हां. हां.
मग माझे ते देवाचे 3 टाक आणि कृष्णमूर्ती आणि गणपती बाप्पाची मूर्ती, हे सगळं तो तो
अरे! हं. अन्नपूर्णा पण असेल ना, अन्नपूर्णा?
नाही, अन्नपूर्णा नाही माझ्याकडे, मला घ्यायची ऍक्च्युली, अन्नपूर्णा नाही माझ्याकडे.
अच्छा, अच्छा. हां.
घेईन मी आता काहीतरी, ते बघेन आता मी कसं काय. आता आहे आपली दिवाळी आहे ना, छान योग आहे, तर त्या दिवशी मी हळूहळू घेणार तर सगळं ते.
हां. हो. हां, पितळेच्याच घ्यायच्या हां ताई मूर्त्या.
हा, पितळ, हो माझ्याकडे पितळाचेच आहेत.
हां, पितळेच्याच घ्यायच्या.
सध्या चांदीचे नाही घेऊ शकत, चांदीचे एवढे भाव वाढले तर शक्य नाही घेऊ शकत.
नाही आणि कशासाठी देव काही म्हणत नाही मला. देव मातीचा पण चालतो, पण त्याच्यात श्रद्धा महत्वाची आहे.
हा. हो. आणि गुरु पुष्यामृत, हो हो बरोबर.
नाही का?
आणि गुरु पुष्यामृतच्या या योगावरती माझी फक्त पूजेची मांडणी बाकी होती आणि माझा मुलगा तिकडून देव घेऊन दारात उभा.
हं. अरे वाह!
तोपर्यंत मी अगदी उंबरठ्याचं लेपन वगैरे करून स्वस्तिक रांगोळी बाहेर सगळं काढून ठेवलं होतं.
वाह, वाह, वाह!
दरवाजावरती मग स्वस्तिक काढून ठेवलं आणि तो आला. आणि जस्ट मी दिवा लावलेला होता, तुपाचा दिवा, आणि तो आला.
अरे. हां.
त्याला म्हटलं थांब, मग मी ते घेऊन सगळं ते ओवाळलं वगैरे, त्याला त्याच्या पायावर पहिले पाणी घातलं, त्याला हळद कुंकू माझ्या मुलाला लावलं टिका, मग देवांना ओवाळलं, मग घंटी वाजवत वाजवत आम्ही देवाचा जय जयकार, आम्ही देवांचा जय जयकार करत आम्ही घरात देवांसकट आम्ही प्रवेश केला.
हां. हो, हो, हो. वाह, वाह, वाह! वाह!
आणि आज काय तो आनंद तुम्हाला काय सांगू मी तुम्हाला.
हं. खरंच, खरंच, खरंच.
आणि या सगळ्या पोथींची पूजा, आणि तिकडून तो पाट पण घेऊन आला माझा मुलगा, ते पाट पण होता, चौरंग पण आहे तर चौरंग सापडेल ना, पण पाट घेऊन आला तो.
हं. वाह!
मग त्या पाटावरती छानपैकी सगळ्यांनी पोथ्या वगैरे मांडल्या, सगळी पूजा वगैरे छान झाली.
वाह, वाह! <chuckles>
8:10 पासून ते 9:15 पर्यंत माझी जी नित्य जी पूजा असायची, फक्त स्वामी चरित्र, हा फक्त स्वामी चरित्र सारामृतचे मी 3 अध्याय नाही वाचले, पण बाकी मी सगळी सेवा केली, सगळी म्हणजे सगळी सेवा केली की मी केली म्हणजे मी कोणच नाही म्हणा, सगळं स्वामींनीच करून घेतलं.
हां, तुम्हाला हां. वाह, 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 वाह! करून घेतात स्वामी. हो.
हो.
बरोबर.
आणि आज माझं ना पहिल्याच म्हणजे एकाच म्हणजे स्वामींना ना अष्टगंध लावणं म्हणजे खूप कठीण काम आहे, तुम्हाला खरं सांगते.
हां.
ते कधी कधी लावून घेत नाही आणि कधी कधी अगदी सगळं एवढं म्हणतात ना, एकदम बारीक कणा एवढं फक्त लावून घेतात.
<chuckles> हां.
पण आज त्यांनी अंगभर त्यांनी माझ्याकडून इतके सुंदर ते अष्टगंध लावून घेतलेत, एकाच शेप मध्ये छान गोल सगळीकडे लावून घेतलेत त्यांनी.
हो. <chuckles> वाह! अरे वाह, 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 वाह!
म्हटलं काय म्हटलं आज मला एवढा आनंद झाला, म्हटलं पहिले तुम्हाला म्हटलं शेअर करते माझा हा अनुभव, कारण आज आज कुलदैवत आले त्या घरामध्ये, जे शक्य नव्हतं ते आज आले.
<laughs> ते केलं. खरं आहे.
मला मिस्टरांकडे मी गेल्या वर्षी इतकी मागं होती, मला द्या म्हणून, मला हवे, तर नाही दिलं मला.
<chuckles> हां.
आणि यावेळेस ते परवा स्वतःहून बोलले की तू स्वतः म्हणे तू घेऊन जा, माझ्याकडून पूजा होणार नाही मलाच वाटे, आता तुलाच करावा लागेल, तूच करशील आता पूजा, तूच कर म्हणाले ते.
हं. आणि सासू-सासरे वगैरे?
नाही, सासूबाई माझ्या 2018 मध्ये कॅन्सरने वारल्या आणि 2021 मध्ये सासरे आमचे असे झोपेतच ते गेले, म्हणजे वारले ते.
अरे!
असं ते गावी एकटे राहत होते, त्यांना इकडे मुंबईत आवडायचं नाही, ते गावीच राहायचे.
अरे! अच्छा, अच्छा.
आणि आमचं असं म्हणजे सेपरेशन झाल्यापासून 2020 पासून मग ते इकडे काही आलेच नाही.
हां.
ते यायचा प्रयत्न करत होते, त्यांना आम्ही सांगितलं नव्हतं कोणी, पण नंतर मग मिस्टरांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे आणि आता आम्ही वेगळे राहतो म्हणून असं.
हां, हां. अरे, अरे! हां.
मग ते काय आलेच नाही इकडे.
ते गावी एकटेच राहायचे असं ते.
आई गं! बापरे!
हां, असं सगळं आहे.
हं.
त्याच्यामुळे आता
नाही, खूप छान, खूप छान ताई. मी शेअर करते. आता बघा तुमचं अगदी मनासारखं सगळं मिळालंय ना, आणि पुढच्या सगळ्या गोष्टी मनासारख्या होतील ताई.
हं. हो, हो, हो. <chuckles>
मुलं पण सेटल होतील आता ह्या खोलीत इथेच आणि सगळंच तुम्ही इथूनच नवीन घरात जाल बघा स्वतःच्या आता.
हो, हो, हो. हो. त्या दिवशी मी आली ना सामान घेऊन, तर मी त्या एजंटला बोलली त्या बाईला, मनीषाला.
<chuckles> हां.
म्हटलं अभी मेरा ये लास्ट है, मेरा सेकंड लास्ट है ये शिफ्टिंग.
हां, हां.
इसके बाद में मैं मेरे घर में जाने वाली. मी बोलली नाही, ती स्वतःच बोलली, अभी आप नेक्स्ट टाइम आप अपने घर में जाने वाले हो.
हां. हं.
म्हटलं बस, आपने मेरी मुंह की बात छीन ली.
वाह! किती सुंदर.
कारण मी इतकी वैतागली होती ना ताई, खरं सांगू.
हां, खरं.
कारण त्या घरी होते ना, तुम्हाला सांगू, तिकडचा प्रकार खूप विचित्र झाला. तिकडचा ओनर खूप म्हणजे खूप विचित्र, विचित्र म्हणजे तसा विचित्र नाही, पण ना तो खूप खडूसपणे वागायचा अक्षरशः.
आई गं! हां, हां.
आणि त्याला ते कसं कळून चुकलं होतं ना, की आमचं मागे पुढे कोण नाहीये, आमच्या ओळखीचं त्या भागात कोण नाहीये, आम्ही एकटे आहोत.
हां, हां.
मग तो त्याने मला पाण्यापासून त्याने मला भयंकर त्रास दिला.
बरं.
अगदी 20 मिनिटच फक्त पाणी द्यायचा, असं आहे.
बघा. किती मूर्ख ना.
व आणि मोटर होती, त्यांना मी किती वेळा म्हटलं, "अहो, अहो, तर बिल मी भरते." पण नाही त्यांनी.
हां.
ते काय म्हणायचे, "नाही, आमची टाकी भरली, तुम्ही आम्ही नाही चालू करू शकत." मग ती वॉशिंग मशीन होणार कशी म्हटलं. असं.
बरोबर, हो.
हाताने पाणी टाकून-टाकून ती वॉशिंग मशीन करायची. पहाटे 5 वाजता उठायची मी अक्षरशः. 6ला पाणी यायचं.
किती माणसंच माणसांना छळतात नाही?
खूप हो, खूप. आणि नंतर तेवढं नंतर मग 5 महिन्यानंतर मला जेव्हा माझ्या बहिणीकडे जायचं होतं, तेव्हा मी अक्षरशः रडले.
हां.
त्याला सांगायला गेले, की माझी मुलगी घरी एकटी आहे, जरा लक्ष ठेवा. मी आणि मुलगा चाललोय बँगलोरला 8 दिवसासाठी.
हां.
ते म्हणाले, "आम्ही पण नाही येत, आम्ही पण गावी जाणार आहे." म्हटलं, "तुम्ही कधी येणार?" तर ते म्हणाले, की "अहो, आम्ही तर 5-6 महिन्यांनी येणार नाही."
हं.
म्हटलं, "मग पाण्याचं काय करणार?" तर म्हणतो, "मग मी मुलीला सांगते." म्हटलं, "मुलगी कशी आहे तुमची?" म्हणजे त्यांच्या दोन्ही मुली जुळ्या आहेत.
हां.
त्या म्हणाल्या त्यांची लग्न झालेली आहेत. आणि त्यांची दोन्ही मुलींची बाळं लहान 5 आणि 6 महिन्याचे.
हं. अरे, अरे!
म्हटलं अहो, म्हटलं ते 5-6 महिन्याच्या बाळाला घेऊन म्हटलं येतील का म्हटलं पावसा पाण्याचे बाईकवरती, कसं शक्य आहे म्हटलं असं.
हो. बरं. हं.
आणि अक्षरशः मी रडत रडतच आली. माझी 11ची ट्रेन आणि हा प्रकार घडला रात्री 9-9:30 वाजता.
हं.
मी जेवले पण नाही. मी मुलीला बोलले, मी जातच नाही म्हटलं, तिकीट कॅन्सल कर. माझी मुलगी काय नाही म्हणे, तू जा, मी हँडल करते म्हणून काय ते.
आई गं! हां.
असं आहे. आणि नंतर मी तयार होत होती, मग तेव्हा तिने माझी मुलगी जाऊन वर जाऊन ती सांगून आली, की तुम्हाला नसतं नसं शक्य ना पाणी द्यायचं. सरळ मला म्हटलं मोटरचं बटन द्या.
हं.
आम्ही आमचं लाईट बिल पण भरू आणि आम्ही आमची मोटर पण चालू करू.
हं.
तुम्हाला आम्ही काही त्रास होऊन देणार नाही.
हं.
ती स्पष्टपणे बोलली.
बरोबर.
आणि मग दुसऱ्या दिवशी मग ट्रेनमध्ये असताना मग माझ्या मुलीने सांगितलं, की मम्मी त्यांनी मोटरचं बटन दिलंय, पण ते ना आम्हाला मोटर जास्त वेळ चालू ठेवू द्यायचे नाही अजिबात. म्हणजे ते पण अगदी म्हणजे घरातली टाकी 500 लिटरची होती, ती भरेपर्यंतच फक्त 20 मिनिटं कधी तेवढी चालू ठेवायची आपण, असं आहे.
अच्छा. हां. बापरे!
बघा.
हो, आणि मी वॉशिंग मशीन लावायची आणि मी परत मोटर चालू करायची ना 5 मिनिटासाठी पाणी लागायचं म्हणून, तर ते लगेच सांगायला यायचे की आमची टाकी भरली, तुम्ही मोटर बंद करा.
हां. हां.
म्हणजे माझी वॉशिंग मशीन चालू आहे, जरा तुम्ही हवं तर टाकी तुमची रिकामी करा हवं तर, पण मला माझी वॉशिंग मशीन व्हायला पाहिजे.
हां.
असं त्यांनी मला 2 वर्ष त्यांनी मला भयंकर छळ केलाय, भयंकर मानसिक छळ केला.
हं. आई गं!
बरं, निघण्याच्या आधी त्यांना मी 2 तारखेला त्यांना सांगितलं, 2 ऑक्टोबर त्यांना सांगितलं की माझं रूमचं झालंय, मी 17 तारखेला रूम खाली करणार आहे, जाणार आहे.
हां. हां.
मग त्यांना मी बोलले जितके दिवस मी राहीन ना तेवढे तुमचे मी प्रत्येक दिवसाचं भाडं तुम्हाला देईन.
हां, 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 हां.
तेव्हा ते हो हो म्हणाले. हां, आणि ते मला 11 तारखेला डिपॉझिट देणार होते, तरी त्यांनी मला दिला नाही.
हं.
मग शेवटी 16 तारखेला त्यांना मी संध्याकाळी रात्री 8 वाजता बोलवून घेतलं.
अरे!
म्हटलं अहो तुम्ही या, म्हटलं जरा बोलून घेऊ म्हणून, उद्या मला निघायचंय सामान घेऊन.
हां.
ते आले तर तेव्हा म्हणतात नाही म्हणून मला 15 दिवसाचं भाडं पाहिजे म्हणून. ते म्हणाले हां, म्हटलं अहो 7 दिवसच फक्त मी एक्स्ट्रा राहते, तुम्हाला 7 दिवसाचं भाडं देते, त्या दिवशी आपलं सगळं ठरलंय.
अरे! हां.
की नाही मी माझं नुकसान का करून घेऊ म्हणून, तुमच्यामुळे म्हणे, हां तुमच्यामुळे माझा 1 महिना फुकट झाला.
अगो बाई!
म्हटलं हे बघा, भाडेकरू जर कोणी येणार नव्हतं, आलंच नाही कोणी तुम्हाला अजून भाडेकरू, तर तुमचं मी नुकसान तरी काय केलंय?
बरं.
समजा तुम्हाला कोणी, हां तुमचा कोणी भाडेकरू आला आणि मी रूम नाही केला तर मग तुमचं नुकसान समजावं.
अगदी बरोबर. हो.
पण समजा मी तुमचं भाडेकरू नाही आलं, तुम्हाला एकही भाडेकरू अजून आलेलाच नाहीये आणि तुम्हाला वरून मी 7 दिवसात तुम्हाला मी देते, रेंट पण देणार आहे, परत तुम्हाला मी लाईट बिल पण देते पूर्ण महिन्याचं, तरी तुम्ही म्हणता नाही म्हणे आम्हाला पाहिजे.
बरोबर, बरोबर. हं. हं, हं. हं.
आणि ते नवरा बायको, मग ती बायको सरळ बोलली, छा यांचा काही व्यवहार बरोबर नाही, हे काय बरोबर वागत नाही म्हणून.
हं.
असे पटकन असे दात वगैरे विचकावून एकदम वाकडं तिकडं करून बोलल्या, तोंड वाकडं तिकडं बोलल्या.
हं. हां.
मला इतकं वाईट वाटलं. म्हटलं अहो ताई तुम्ही असं बोलू नका, 2 वर्ष तुम्ही एवढे गोडीत राहिलात, तुम्ही तर शेवटच्या क्षणाला का भांडण करताय?
हं. हां.
तर ते म्हणे नाही तुम्हाला व्यवहार कळत नाही. म्हटलं मला व्यवहार कळत नाही, नाही म्हणजे हा असाच व्यवहार असतो म्हणे, नाही तुम्ही कोणाला पण विचारा, आम्ही 4-5 दिवसापासून चौकशी करतोय.
हं.
म्हणजे जेव्हा तुम्ही चौकशी करत होता तेव्हा मला सांगायचं, मी पण चौकशी केलीच ते म्हटलं ताई.
हां, हां.
म्हटलं असं तुम्ही शेवटच्या आता मला सामान बांधू की मी तुमच्याशी भांडण बसू की मी लोकांना जाऊन विचारत बसू, असं कसं तुम्ही मला वागता म्हटलं, रात्रीचा 8:30 वाजले म्हटलं आता.
बरोबर. हं, हं, हं. हं.
मग ते ऐकायलाच तयार नाही, ऐकायलाच तयार.
स्वामींनी तुमची सगळी छान सोय केली ताई.
हो हो.
आता वाईट गोष्टींचा विचार करायचाच नाही.
नाही, आता त्यांनी माझं अर्ध भाडं घेतलं. मी माझी ते ऐकायलाच तयार नाही. मी मुलीला, मी गप्पच बसले, मी 2 मिनिटं काही नाही, एकदम शांत बसले.
हं.
ते दोघे नवरा बायको पण एकदम घाबरले.
हं, हं. हां.
म्हटलं मग ते बोलले की अहो ताई काहीतरी बोला. मी माझ्या मुलीला बोलले की तू त्यांचं भाडं देऊन टाक, त्यांचा काय हिशोब असेल त्यांना देऊन टाक, मला आता याच्या पुढे वाद नको.
हं.
तिथून उठून मी सरळ आतमध्ये गेली गोण्या भरायला, कारण मला सामान भरायचं होतं, मग रात्रभर जागून हे करायचं होतं.
हां. आई. बरोबर.
सकाळी 7 वाजता आमचं सामान भरून झालं, विचार करा सगळं सामान अक्षरशः.
बापरे!
हा असं होतं. आणि आराम नाही काय नाही, त्याच्यावर बीपीचा लोचा त्रास आहे, ते सगळं झालं.
हं.
पण मी तुम्हाला सांगू ना, त्याच्यामध्ये माझी सत्व परीक्षा एवढी होती की काही झालं ना तरी मी स्वामींचे चरण नाही सोडले, काही होऊन जाऊ दे मी नाही.
बरोबर, बरोबर.
आणि मी त्यांना तुमच्या मार्फत त्यांना ताई मी सगळ्यांना, सगळ्या सेवेकरी आहेत म्हणजे कोणी स्वामींचं करत असेल, कोणी अजून कोणत्या देवांचं करत आहे, दत्त महाराजांचं करतात, अजून कोणाचं.
<chuckles> हं. हं. दत्त महाराजांचं. हां. हं.
आता मी तर श्रीधर स्वामींना पण खूप मानते, लहानपणापासून श्रीधर स्वामींना मी खूप मानते, खूप आमच्या घरामध्ये खूप मानतात त्यांना.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां. हं, हं.
तर त्यांना त्यांचं कोणी करत असेल, म्हणजे कोणाची तुम्ही सेवा करत असाल ना, तर मी सगळ्यांना सांगते, अडी अडचणीच्या काळात त्यांना कधी देवाला नाव ठेवू नका.
बरोबर. अगदी, अगदी.
नाही, कारण ती आपली परीक्षा असते. कारण त्यातून जे देव देणार असतात ना, ते खूप खूप मोठं आणि खूप विलक्षण असतं, ते आपल्या स्वप्नात पण नसतं.
हं. हो.
असं ते देव आपल्याला खूप देतात.
खरं आहे, खरं आहे.
त्याच्यामुळे कधीही देवावर आरोप करू नका आणि कधी अविश्वास कधीही दाखवू नका.
हं. अगदी बरोबर. मी शेअर करते हां ताई.
असे हो. आणि मागच्या वेळेस तुम्ही मला सांगितलं ना डॉक्टरकडे जाऊन या, मी तुम्हाला म्हणाले ना माझा दमा बरा झालाय म्हणून.
हां, हां. हो, हो.
मी खूप सर्दी झाली होती, तर त्यांच्याकडे गेले, ते म्हणाले की मला ते म्हणाले, अगं ताई तुझा म्हणजे दमा खूप चांगला बरा आहे, तुला फक्त सर्दी आहे, तुला फक्त पंपच चालू आहे, बाकी तुला काहीच चालू नाही, असं आहे.
हां. हां. ओह!
हा.
अरे वाह!
आणि त्याच्यानंतर सांगते तुम्हाला, मी आता या घरात आल्यापासून मला अजूनपर्यंत 8 दिवसामध्ये एकदाही सर्दी झाली नाही मला.
हां.
<laughs> आणि मला एकही गोळी नाही, फक्त पंप चालू आहे फक्त, बाकी काही नाही असं.
अरे वाह! तुम्ही मला वाटतं ते पेपरचा वगैरे अनुभव शेअर केला होता तोच ना ताई?
मी तुम्हाला अनुभव शेअर केला होता, एक जी जागा आहे मुंबईमध्ये स्टेशनचा,
हां, स्टेशनचं सांगितलेलं ना?
हो, एक औदुंबराचं झाड आहे, माझा पाय मुरगळला होता.
आलं लक्षात. तुमचा उद्या सकाळीच येतोय ताई तो अनुभव.
उद्या येतोय का? <laughs> बरं बरं, चालेल चालेल, ओके.
सकाळी. हां, हां.
हो, धन्यवाद ताई.
<unintelligible> श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. हो, बाय.
बाय.